राहुरी तालुक्यातील गुहा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. शाळेच्या स्थापनेला 115 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं प्रथमच स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी विविध स्तरावर चमकलेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सत्कारही करण्यात आला. तर सर्व शिक्षकांनी योग्य नियोजन केल्यामुळं शिक्षकांचाही गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रेरणा पतसंस्थेचे अध्यक्ष सुरेश वाबळे, गटशिक्षणाधिकारी सुलोचना पटारे, विस्तार अधिकारी सुधाकर रोकडे, साधना सोळुंके, गायकवाड, मंगला सोळसकर, रवींद्र आढाव, नंदा गाढे, सुमन कोळसे, सादिक सय्यद, तसीम सय्यद, हसीना शेख, रामनाथ उरे, शिवाजी नांगरे, राजेंद्र कोळसे, अविनाश ओहळ, अरुण कोळसे, रामेश्वर कोळसे, मुख्याध्यापक संजय बोबडे यांची उपस्थिती होती. माझ्या शाळेमधील विद्यार्थी राज्यामध्ये चमकावेत असा आशावाद राहुरी पंचायत समितीच्या सभापती मनीषाताई ओहळ यांनी केला.
शिक्षक, जे शिक्षक या शाळेतून बदलून गेले, त्याच्यानंतर जे दुसरे शिक्षक आले त्यांनी इतकं चांगलं काम केलं आणि खरंच मी तालुकाभर शाळेत फिरले, सगळ्या शाळा इतक्या सुंदर झाल्या होत्या. तर कुठेतरी अशी खंत होती की माझं गाव, माझी शाळा आणि माझ्या शाळेतले विद्यार्थी पण जिल्हा, तालुका स्तरीय स्पर्धा जिंकल्या पाहिजे. तर ते स्वप्न त्यांनी माझं खरंच साकार केले. तर माझी अशी इच्छा आहे, तालुका, जिल्हा हे तर त्यांनी बक्षीस जिंकलेलेच आहेत, पण राज्यस्तरीय पण आमच्या शाळेतले विद्यार्थी जाऊ हीच सगळ्यांना विनंती करते शिक्षकांना. आणि खरोखर त्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन सुंदर, स्वच्छ आणि खूप छान अशी शाळा केली. आणि आजचा हा कार्यक्रम पाहून तर मला असं वाटतंय की खरंच आपण काहीतरी केलं गावासाठी, तालुक्याभरासाठी मी तर फिरतच असते, पण गावातही काहीतरी योगदान करावं लागतं. त्यासोबतच माझे मिस्टर, माझ्या सासूबाई यांचा पण मला भरपूर पाठिंबा असतो, ते पण दरवेळेस मला प्रोत्साहन देत असतात.
यावेळी विद्यार्थ्यांनी विविध गीतांवर उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं.
का होईल समजा ठीक. त्यो आहे की वरी सर्व सावरायला. बर बर, चल मी चाललो शेताकडं, येतो बरं.
यावेळी परिसरातील नागरिक, विद्यार्थी, पालक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
यावर्षी गुहा शाळेनं हे त्यांचं स्वप्न पूर्ण केलंय, त्याबद्दल स्टाफचं आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. या ठिकाणी कार्यक्रम जो पहिल्यांदा इतका आखीव रेखीव नेटका आहे की येतानाच लक्षात आलं की एक अतिशय म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा यांची जर तुलना केली तर या शाळा कुठेतरी कमी पडत आहेत असं मध्यभागी असं मध्ये सुरू झालं होतं वातावरण. परंतु या 2-3 वर्षामध्ये जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांनी एकी करून आणि एक आगळं वेगळं चैतन्य निर्माण करून समाजामध्ये मिसळून लोकसहभाग मिळवला आणि एक अतिशय आम्ही गुणवत्तेमध्ये कुठेही कमी नाही असं सिद्ध केलं आणि त्यामुळेच जिल्हा परिषद शाळांचा पट वाढतो आहे. यासाठी आवश्यक सर्व ग्रामस्थांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून सहकार्य मिळत आहे आणि हे काम असंच पुढे चालू राहील.
1904ला जरी स्थापना झाली असेल, आमचा जन्म नसेल त्यावेळेस, परंतु त्या 1904ची जी बॅच होती ती 1904 पासून तर 22 पर्यंतची बॅच, ते त्या काळचे विद्यार्थी ह्या देशाचे स्वातंत्र्य सैनिक म्हणून जवळजवळ या तालुक्यामध्ये जवळजवळ 24 लोक त्या यादीतले ह्या शाळेत शिकलेले विद्यार्थी 24 लोक स्वातंत्र्य सैनिक म्हणून आजही त्यांचे पालक त्यांना गौरवतात. हे आनंदाची बाब आहे. त्यानंतरचे काही विद्यार्थी त्यांचाच वारसा घेऊन काही सैनिक झालेत, काही रिटायर झालेले आहेत. आत्ताच आपण जे शरद दादासाहेब उरे यांचा शाळेने सन्मान केला, खरं तर शिक्षक बंधूंचा आभार मानले पाहिजे. यांना आपण सैनिकाची सुद्धा जाण ठेवली. त्याच्या वडिलांचा सत्कार मी केला आणि माझं परत नशीब असेल तर त्यांच्या मुलाचा म्हणजे शरदचा मी सत्कार केला. मी खरं स्वतःला भाग्यवान समजतोय. असे चांगले उपक्रम या शाळेतल्या शिक्षकांनी सुरू केले आहेत. इंग्रजी शाळेकडे पालकांचा ओढ असताना मॅडम, आम्ही 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस ग्रामपंचायतीची सत्ता आमच्या ताब्यात आली, आम्ही विचार केला की शिक्षकांना विश्वासात घेतलं का तुमच्या भौतिक गरजा काय, तर प्राथमिक काय सुविधा दिल्या पाहिजेत. तर त्यांनी ज्यांनी ज्या सांगितलं, पूर्वी उरे वस्तीवरची एक शाळा होती, ती डिजिटल आम्ही सगळे लोकवर्गातून डिजिटल केली.
शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.